संस्था चालकाची मनमानी पैशा अभावी आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचा मुलगा शिक्षणापासून वंचित जळगाव जामोद शहरातील खाजगी शिक्षण संस्था चालकाची मनमानी सध्या मराठी माध्यमापेक्षा इंग्रजी व कॉन्व्हेट संस्कृतीकडे सर्वसामान्य विद्यार्थी व पालकांचा मोठ्या प्रमाणात कल वाढला आहे आर्थिकदृष्ट्या परवडणारे नसूनही अनेक पालक आपल्या पाल्याला जीव स्पर्धेत टिकवण्यासाठी अशा महागड्या शाळेत प्रवेश देतात भरमसाट प्रवेश शुल्क आणि शाळेतूनच स्टेशनरी साहित्य विकत घ्यावे लागत असल्याने सर्वसामान्य पालकांची यामुळे मोठी घुसमूट होते परंतु पाल्याच्या शैक्षणिक भविष्यासाठी कोणताही पालक या भरमसाट फीबद्दल कोणतीही तक्रार करत नाही यामुळेच बहुतांश खाजगी शिक्षण संस्था चालकाची मुजोरी मोठ्या प्रमाणात वाढल्याचे चित्र दिसून येते प्रकार शहरात उघडकीस आला शिक्षण संस्थेच्या मनमानीमुळे विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहत असल्याचा प्रकार जळगाव जामोद शहरात उघडकीस आल्याने एकच खळबळ निर्माण झाली आहे सातपुडा कॉन्व्हेंटमध्ये इयता सातवीमध्ये शिकणाऱ्या एका तेरा वर्षीय विद्यार्थ्यास शाळेची फी न भरल्यामुळे शाळेने प्रवेश नाकारल्याचे वास्तव्य समोर आले आहे विद्यार्थी हा एका आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचा मुलगा असून विद्यार्थ्याचा काका सागर बळीराम उमरकर यांनी या संदर्भात एकवीस जून रोजी जळगाव जामोद पोलिसात तक्रार दाखल केली तक्रारीत फिर्यादी हे संस्थेचे संचालक डॉक्टर संदीप वाकेकर यांना या संदर्भात भेटण्यासाठी गेले असता डॉक्टर वाकेकर यांच्या दवाखान्यातील कर्मचाऱ्यांनी फिर्यादीस जबर मारहाण केल्याची माहिती प्रसार माध्यमांशी बोलताना दिली आहे जळगावजामोद शहरातील खाजगी शिक्षण संस्था चालकाची मनमानी मोठ्या प्रमाणात वाढल्याची दिसून येत असून याकडे पंचायत समितीचे गट शिक्षणाधिकारी वामन फंड व वा प्राथमिक शिक्षणाधिकारी बुलढाणा जिल्हा परिषद यांनी विशेष लक्ष देण्याची मागणी विद्यार्थ्याच्या पालकांनी केली आहे अहिल्या न्यूज चोवीस माझ्या भावाचा मुलगा सातपुळा शिक्षण संस्था जवळ शिक्षण करत होता सहा वर्षी जो पंधरा शाळेत फी भरलेली म्हणून मग शाळेत मी भेटायला गेलो तर तिनं मला ते कर्मचारी होते तेव्हा तिथे संदीप बासून काढले भेटा जे डावखाण्यामध्ये आलो ते भेटायला तर ते म्हणत नाही पस्तीस आलो मागची बाकी आहे पूर्ण भरेपर्यंत तुम्हाला ॲडमिशन होणार नाही मग तिथच्या कर्मचारी भेटले त्याने मला मारहाण केली आणि डबल फी सी येऊन बघ फी भरास लागली त्याशिवाय ॲडमिशन होणार नाही परिस्थिती खराब असल्यामुळे मी भरू शकत नाही आता म्हणून मी मग थोडंचं शिक्षण वाया चाललं आता याच्यावर मला न्याय मिळा माझ्या भावना शेतकरी आत्महत्या केली होती दोन हजार सतरामध्ये त्यापासून मी त्याचा मतलब त्याचं शिक्षण व्हावा आणि ते माझ्याजवळ पत्र बी आहे केले शिक्षण फुकट करा मला फुकट नाही पाहिजे पण मी थोडी थोडी फी भरायला तयार त्याची ते मान्य करत नाही वरिष्ठ अधिकाऱ्यांनी मला न्याय मिळावा अशीच नाही